रत्नागिरी जिल्ह्यासाठी आपण काजू उत्पादनाच्या संदर्भात किंवा काजूसाठी हे दिलेलं आहे, यापुढे रत्नागिरी जिल्ह्यासाठी दुसरं काय देण्याची इच्छा आहे?
जरा मला दिसू
मला असं वाटतं की आजचा जो कार्यक्रम आहे, तर आपण पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी नव्याने करतो, त्यासोबत पोलीस निवासस्थानं करतो, जिल्हाधिकारी कार्यालयाची एक नवीन बिल्डिंग त्या ठिकाणी आपण तयार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना 2 वर्ष ठेवण्यात आलं होतं, ते जे जेल आहे त्याचं ते फार जुनं झालेलं आहे, त्याचं मजबूतीकरण आणि विशेषतः ती जी काही कोठरी आहे त्या ठिकाणी अनेक लोक प्रेरणा घेण्याकरता येत असतात, त्यामुळे तिथे देखील जी काही योग्य त्याचं सुशोभीकरण करायचं आहे आणि तिथे सगळा जो काही इतिहास आपण ठेवलेला आहे त्याचं जतन करणं याचंही आज आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारचा आजचा जो काही कार्यक्रम आहे तो माझ्याकरता.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा कधी सुटणार? रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा कधी सुटणार?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला आहे आणि महायुतीच इथे लढणार आहे आणि महायुतीच
चिन्ह कोणतं असेल? चिन्ह कोणतं असेल?
महायुतीचं चिन्ह.
सर, रत्नागिरी जिल्ह्यात
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.